बातमी जत मधून म्हैसाळ योजनेचे काम लवकरात लवकर पूर्ण करा आमदार गोपीचंद पडळ आज प्रत्यक्ष या म्हैसाळ विस्तारित योजनेच्या पाईपलाईन कामाच्या ठिकाणी भेट देऊन या कामाची पाहणी केलेली आहे यावेळी अधिकाऱ्यांना एकत्रित घेत या कामाची माहिती घेत अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत जलसंपदा विभागाचे सर्व वरिष्ठ अधिकारी आज आयोजित केली गेली होती या बैठकीमध्ये सुधारित विस्तारित मैशाळ योजनेच्या बाबतीमध्ये कामाचा पूर्ण आढावा घेतलेला आहे आणि हे काम लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना प्रशासनाला आज दिलेल्या आहेत मी आता सर्व अधिकाऱ्यांना सोबत घेऊन या योजनेच्या कामाची पाहणी करण्यासाठी आज मी फील्डवरती जातोय दोन दिवसानंतर जिथं बेडकमध्ये पंप हाऊस तयार होतोय तिथंही मी व्हिजिट देणार आहे बोगद्याचं जे काम सुरू आहे हे विस्तारित मैसाळ योजनेच्यासाठी येणारा जो बोगदा आहे नऊ किलोमीटरचा त्याचं पन्नास टक्के काम पूर्ण झालेलं आहे अधिकारी लक्ष देऊन या कामावरती आहेत अत्यंत गतीनं हे काम सुरू आहे पुढच्या आठ दिवसामध्ये पासष्ट गावामध्ये सुधारित मैशाळ योजनेचं जे पाणी जाणार आहे त्या गावातल्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये काही संभ्रम राहू नये त्यांच्या काही सूचना असतील तर त्या प्रशासनापर्यंत गेल्या पाहिजेत म्हणून दहा गावामध्ये एक बैठक अशा सहा बैठका ज्या बैठकांमध्ये वरिष्ठ अधिकारी व्यवस्थितपणे शेतकऱ्यांना कळेल अशा भाषेत या सगळ्या योजनेचं डिझाईन दाखवतील पाईपलाईनची साईज काय आहे पाईपलाईन जाणार आहे कुठून त्याचे चेंबर कुठं आहेत आणि त्यामध्ये जर काही शेतकऱ्यांची मागणी असेल की बाबा आमचं असं असं शेत आहे तिथं पाणी जात नाही इथं आम्हाला नवीन पाईपलाईन देण्याची आवश्यकता आहे अशा ज्या काही शंका कुशंका शेतकऱ्यांच्या मनामध्ये असतील तर त्याही निरसन केल्या जातील त्या बैठकीचा दिनांक वेळ आणि ठिकाण चार दिवस अगोदर बैठकीच्या हे सर्व शेतकऱ्यांना कळवल्या जातील वीस वीस वर्ष झालं कॅनॉल का काढून काही शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीचा मोबदला मिळाला नाही आणि त्याच्याबद्दल काही शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत प्रशासनाकडून पण काही अडचणी आहेत तर त्या बाबतीत सुद्धा माननीय जिल्हाधिकारी सांगली यांच्याकडे जलसंपदा खात्याचे अधिकारी आणि शेतकरी प्रांत साहेब तहसीलदार साहेब यांचे कॉमन बैठक करण्याचं ठरलेलं आहे राज्य सरकारकडून ही योजना पूर्ण होण्याच्या दृष्टिकोनातून आणखी काही निधीची आवश्यकता आहे तर त्याच्या बाबतीत ही प्रशासनाला मी सूचना दिलेल्या आहेत की त्यांना जे काही अपेक्षित आहे त्यांनी द्यावं मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडं त्या विषयाचा पाठपुरावा करून लागणारा सर्व निधी हा या योजनेसाठी आम्ही उपलब्ध करून देऊ असे एक सविस्तर चांगली बैठक आज जलसंपदा खात्याच्या सर्व अधिकाऱ्यांच्या सोबत झालेली आहे अधिकाऱ्यांचं विशेष कौतुक आहे की या योजनेकडं पूर्ण लक्ष देऊन त्यांनी खूप जोरात काम सुरू केलेलं आहे आणि आता लोकप्रतिनिधी म्हणून माझी जबाबदारी आहे अधिकाऱ्यांच्या पाठीशी राहणं कॉन्ट्रॅक्टरकडून काम करून घेणं आणि जर सरकार लेव्हलला काही अडचणी येत असतील तर त्याचं निरसर करणं ही माझी प्राथमिकता आहे जबाबदारी